मंडळी, एक वेळ असते ज्यात आपल्याकडं पैसा असतो, पॉवर असते, प्रतिष्ठा असते, यश असतं. मात्र असं काहीतरी घडतं ज्यामुळं क्षणात हे सगळं जाण्याची धास्ती मनात येते. हीच धास्ती सध्या मंत्री धनंजय यांच्या डोक्यावर घिरट्या घालत आहे. याचं कारण म्हणजे बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करत खून करण्यात आल्याची घटना काही दिवसांपूर्वीच घडली. त्यानंतर आता या हत्येचा थेट संबंध मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी जोडण्यात आल्यानं राजकीय वर्तुळात चांगलीच खळबळ माजली आहे. गेल्या काही दिवसांपासून जसं हे प्रकरण समोर आलं तसं राजकारण बघितलं तर धनंजय मुंडे हे बॅकफूटवर बघायला मिळाले. खूप कमी वेळा ते माध्यमांसमोर आले. मात्र काल अचानक त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. त्यात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय मानले जाणारे वाल्मिक कराड हेच या हत्येमागचे खरे सूत्रधार असल्याचा आरोप संतोष देशमुख यांचे कुटुंबीय आणि गावकऱ्यांकडून केला जात आहे. त्यामुळंच वाल्मिक कराडवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना आणि विशेषतः धनंजय मुंडेंना चांगलंच धारेवर धरलं आहे. याच पार्श्वभूमीवर फडणवीस मुंडे भेटीत नेमकं काय घडलं, मुंडेंचा या हत्येशी खरंच संबंध आहे की राजकीय भाकरी भाजून घेण्यासाठी तो जोडला जात आहे, हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहत आहात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मस्साजोग हे तुरळक लोकसंख्येचं गाव. गावचे संतोष देशमुख हे सरपंच म्हणून या गावचा कारभार बघत होते. मात्र सरपंच संतोष देशमुख यांना नऊ डिसेंबर रोजी काही लोकांनी अचानक टोल नाक्यावरती अडवलं आणि त्यांच्या गाडीच्या काचा फोडून त्यांचं अपहरण केलं. त्यानंतर काही वेळातच त्यांना अज्ञात ठिकाणी नेऊन अपहरणकर्त्यांनी त्यांची निर्घृण अशी हत्या केली. त्यानंतर त्यांचा मृतदेह दहीटणा पाठीजवळ फेकून दिला. त्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत या प्रकरणातील संशयित आरोपी जयराम चाटे आणि महेश केदार या दोघांना तांबवा येथून अटक केली. तर प्रतीक घुले याला स्थानिक गुन्हे शाखेनं पुणे जिल्ह्यातून ताब्यात घेतलं. तसंच आणखी एक आरोपी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचा तालुका अध्यक्ष विष्णू चाटे यालाही पोलिसांनी बीड येथील महामार्गावर पाठलाग करून ताब्यात घेतलं. परंतु या हत्याकांडातील मुख्य आरोपी सुदर्शन घुले आणि कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे हे तिघही फरार आहेत. मात्र असं असलं तरी आतापर्यंत सापडलेले आरोपी आणि फरार आरोपी यांना फक्त या हत्येची सुपारी देण्यात आली होती. किंबहुना या घटनेचा मास्टर माइंड म्हणून अन्न व पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड यांचं संशयित म्हणून नाव चर्चेत आहे. कारण ही हत्या झाल्यानंतर अनेक प्रकरणं समोर येत आहेत आणि ज्या खंडणी प्रकरणाचा संबंध या हत्याकांडाशी जोडला जात आहे त्यामध्ये वाल्मिक कराड यांचंही नाव आहे. संतोष देशमुख यांची हत्या झाली त्या घटनेला आता सतरा दिवस उलटून गेले असले तरी मुख्य आरोपी आणि त्याचा मास्टर माइंड याला ताब्यात घेतलं नसल्यानं लोकांमध्ये रोष निर्माण झाला आहे. त्यामुळं संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींसह मास्टर माइंडला अटक करावी व संतोष देशमुख यांना न्याय देण्यात यावा या मागणीसाठी आता बीडची जनता एकवटली आहे. मात्र हे सगळं प्रकरण आता अन्न व नागरी पुरवठा मंत्री धनंजय मुंडे यांच्या गळ्याशी आलं आहे. त्यात सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमनिया यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणात राष्ट्रवादीचे मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची एकत्र जमीन असल्याचा पुरावा दमनिया यांनी थेट सोशल मीडिया एक्सवर ट्विट केला आहे. त्यांच्या या ट्विटनंतर राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. या ट्विटनुसार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यातील आर्थिक सख्य किती आहे याचे धडधडीत पुरावे अंजली दमनिया यांनी मांडले आहेत. त्यांची कंपनी ही एकत्र आहे, जमीन एकत्र आहे असं म्हणत दमनिया यांनी जगमित्र शुगर्सचे सहा सातबारे प्रसिद्ध केले. यामध्ये तीन हजार पाचशे चोपन्न गुंठे जमीन ही धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या नावावर असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. विशेष म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात एवाडा कंपनीकडे दोन कोटींची खंडणी मागितल्या प्रकरणी वाल्मिक कराड यांच्यासह तीन जणांवर गुन्हे दाखल आहेत. तरी देखील खंडणी प्रकरणात अजूनही कराडला अटक झालेली नाही. आता हेच वाल्मिक कराड धनंजय मुंडे यांचे विश्वासू आहेत, त्यामुळे त्यात धनंजय मुंडे यांचा देखील सहभाग असल्याचे गंभीर आरोप त्यांच्यावर केले जात आहेत. एवढंच नाही तर भाजपचे बीड जिल्ह्यातील आमदार सुरेश धस यांनीच मुंडे यांच्या विरोधात मोहीम उघडल्यानं मुंडे यांची अधिकच पंचायत झाली आहे. याच पार्श्वभूमीवर मुंडे यांनी धस यांच्या वक्तव्यावरून फडणवीस यांच्याकडे नाराजी व्यक्त केल्याचं सूत्रांच्या माहितीनुसार समोर येत आहे. किंबहुना विरोधकांनाही मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली आहे. त्यामुळं या क्षणी फडणवीस यांची भेट घेणं मुंडेंसाठी महत्त्वाचं होतं, कारण या सगळ्या घटनेशी मुंडे यांचा जोडण्यात आलेला संबंध त्यांच्या मंत्रिपदाच्या आड येऊ शकतो. ही बाब मुंडे यांनी अचूक घेरली, कारण जर का चुकूनही या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचा संबंध आला तर मंत्रिपदासह त्यांची आमदारकीही सुद्धा जाणार हे निश्चित आहे. मग पालकमंत्रीपद तर दूरचीच गोष्ट. खरं तर एकूण या प्रकरणावर नजर टाकल्यास याला मिळालेलं राजकीय वळण, वाल्मिक कराड यांचं समोर आलेलं नाव आणि त्यानंतर धनंजय मुंडे यांचा या सगळ्या गोष्टींशी जोडला जात असणारा संबंध यात बीडचे पालकमंत्रीपदच केंद्रस्थानी असल्याचं बोललं जात आहे. आणि गांभीर्यानं या गोष्टीचा विचार केल्यास हीच गोष्ट या सगळ्यांचं मूळ असल्याचं आपल्याला सहज लक्षात येईल, कारण बीडचं पालकमंत्रीपद आपल्याच ताब्यात राहावं यासाठी धनंजय मुंडे किती आग्रही आहेत हे काही कोणापासून लपून नाही, कारण पालकमंत्रीपद ही जिल्ह्याच्या कारभाराची गुरुकिल्ली असते. त्यामुळं कुठल्याच परिस्थितीत आपलं प्रस्थापित झालेलं वर्चस्व धनंजय मुंडे यांना कायम ठेवायचं असेल तर त्यांना पालकमंत्रीपद आपल्या ताब्यात घेणं गरजेचं आहे. म्हणून भाजपचे आमदार सुरेश धस यांनी या प्रकरणात घेतलेली उडी आणि धनंजय मुंडेंवर केलेले आरोप या सगळ्या गोष्टीमुळे धनंजय मुंडे हे पालकमंत्रीपदापासून तुर्तास तरी दूर राहू शकतात, किंबहुना त्यांना बाजूला ठेवलं जाऊ शकतं, ही शक्यता यातून दिसून येते. या सगळ्यात pankaja munde बीडच्या पालकमंत्री म्हणून समोर येऊ शकतात, किंबहुना भाजपही pankaja munde यांना बीडचे पालकमंत्री पद देण्यासाठी आग्रही असल्यामुळं धनंजय मुंडे यांच्यावरील मस्साजोग प्रकरणाची टांगती तलवार हे कारण भाजपला पुरेसं आहे. किंबहुना मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर धनंजय मुंडे यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावले आहेत. देशमुख यांची हत्या करणारे गुन्हेगार आणि त्यामागचे सूत्रधार यांना फाशीची शिक्षाच देण्यात यावी ही माझी पहिल्या दिवसापासूनची मागणी असल्याचं मुंडे यांनी माध्यमांना सांगितलं. तर या घटनेवरून मला राजकीय व सामाजिक जीवनातून उठवण्याचा काहींचा डाव असल्याचा आरोपही मुंडे यांनी केला. एकंदरीतच संतोष देशमुख हत्या प्रकरणात आता पूर्णपणे राजकीय वळण मिळालं असून या हत्येच्या निमित्तानं अनेक राजकीय नेते तसंच सत्ताधारी आणि विरोधक त्यांची राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करून घेत आहेत, एवढं मात्र निश्चित. या एकूण प्रकरणाचा खुलासा काय निघणार, फडणवीस यावर तोडगा काय काढणार आणि या प्रकरणावरून धस विरुद्ध मुंडे हा पेटलेला वाद महायुतीत ठिणगी पाडणारा ठरणार का, याबाबतचे अपडेट आपण वेळोवेळी घेतच राहणार आहोत. तत्पूर्वी तुमच्या मते अंजली दमनिया आणि सुरेश धस यांनी केलेल्या आरोपांप्रमाणे खरंच धनंजय मुंडे यांचा या हत्येशी संबंध आहे का? पालकमंत्री पदासाठी हा एक स्टंट आहे याबद्दलचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.